नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
पॅराडॉक्स पाहिलेला नाही जगाच्या इतिहासात. म्हणजे ही आर एस एस मुंजेनी हिटलरकडे बघून आणि मुसोलिनीकडून बघून काढली आणि आता त्यांना ज्यूंबद्दल दूध झालंय. हा एक वेगळाच पॅराडॉक्स आहे. हे आंतरविरोधाचं विलक्षण तत्वज्ञान जे आहे ब्राह्मणवादाचं आहे, ते हे सगळं सांगितलेलं आहे. ते या तत्वज्ञानाच्या भरवशावर जर तुम्ही आपलं जगणं आखायला लागलात तर बुडणार हे निश्चित. परत एकदा चाटण, गुळण्या, नंतर ते काय आसव आणि मग एकादशणी, मग अनुष्ठान, जर त्यात ब्राह्मण असाल तर, अन्यथा काही दिवसांनी तुमचे ते अधिकार काढून घेण्यात येतील की तुम्हाला ते एकादशणी वगैरे आत्ता करू देत आहेत, कारण आत्ता तुमची गरज आहे. सगळ्यांनाही अधिकार, फक्त काही लोकांना अधिकार आहे, पेशव्यांना. तुम्हाला सांगतो की तुम्हाला वाचायचं असेल ना तर दत्तात्रय द ग गोडसे नावाचे एक नेपथ्यकार होते. महाराष्ट्रामध्ये फार मोठी माणसं काही काही होऊन गेली. त्यातले द ग गोडसे नेपथ्यकार होते आणि सौंदर्यशास्त्रावर त्यांचा विलक्षण प्रभुत्व होतं. तर त्यांनी, आता ते बाजारात पुस्तक नाहीये पण ते मिळवलं कुठून तरी आणि मी ते झेरॉक्स काढून ठेवली, मी जाहीर वाचन करून ते व्हिडिओ टाकणार आहे. तर त्यांनी ना नांगी असलेलं फुलपाखरू नावाचं एक पुस्तक लिहिलंय. त्यात दुसऱ्या बाजीरावावर ब्रह्मावर्ताचा पेन्शनर नावाचा एक लेख आहे. आहा हा, काय अफलातून लेख आहे, काय कायम समकालीन लेख आहे. तुम्ही भाजपचा कोणताही नेता, मोदींसहित कोणताही नेता, तुम्हाला लगेच कळेल की हे कुठून आलंय. म्हणजे त्याच्यात द ग गोडसे यांनी काय काय वाक्य, म्हणजे खरं तर वाचलं पाहिजे. मी द ग गोडसेवर अन्याय करेन असं सुट सांगीन तर, म्हणजे कोलगेट हे असं थोडं विक्स फक्त पुण्यात लावून मिळतं, नागपूरमध्ये असं करू नये, ती बाटलीच विकत घ्यायला पाहिजे. तर पुण्यामध्ये असे बोर्ड दिसतात, विक्स लावून मिळेल, चिपळ्या दुरुस्त करून मिळतील, ढोकळा मिळेल आणि फणस आलेले आहेत. अरे, आणि ही आपली सांस्कृतिक राजधानी होती कित्येक वर्ष, म्हणजे आपण किती पुरोगामी आहोत हे कळतं. तर द ग गोडशांनी जे लिहिलेलं आहे त्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे की बाजीरावाला अभ्यासाचा मनस्वी कंटाळा, पण त्यामुळे तो आपण विद्वान असल्याची ऍक्टिंग फार सुंदर करत असे. <laughs> आणि भोवती स्त्रियांची गर्दी असे आणि रमणीय स्त्रियांमध्ये राहत असतानाच दुसरीकडे होम हवनामध्ये आपला वेळ जास्त जातो असं जनतेला वाटू नये, वाटावं अशी तजवीज त्याने करून ठेवलेली होती. असं इतकं विलक्षण आहे ते मी एकदा जाहीर वाचणार आहे, ब्रह्मावर्ताचा पेन्शनर. आणि मग अशा रीतीने राज्य कसं लयाला गेलं आणि मग लयाला गेल्यावर सुद्धा बत्तीस वर्ष हा माणूस ब्रह्मावर्तात राहिला, ब्रिटिशांकडनं तगडी पेन्शन घेऊन, आणि तिकडे हे सगळं नाटक करत राहिला. तिकडेही भरपूर लुटा, म्हणजे बायकांवर पैसे उडवले, हे केलं, सगळं एकदम ऐशारामात. आणि श्रीमंत असे श्रीमंत तसे अशा कविता लिहिणारे भरपूर लोक होते तिकडे. म्हणजे आता काय प्रसून जोशी वगैरे करतात ना तेच सेम. तर ते म्हणजे आप में इतनी फकीरी है कहाँ से आती है ये वगैरे असं, श्रीमंत एवढे गरीबासारखे कसे वागू शकतात बरे असं वगैरे बोलणारे लोक खूप होते तिकडे. आणि मग ते सगळेच खजिना लगेच सुवर्णमुद्रा त्याला दान करायचं. त्या ब्रिटिशांकडनं आपलंच लुटून आणलेल्या होत्या त्या दिलेल्या, की ब्रिटिशांना माहित होतं की हा जिवंत आहे तोपर्यंत ह्याला हात लावता कामा नये, त्याच्यानंतर आपण पुढे मोकळे झालो. गंमत अशी की शेवटचं वाक्य फार सुंदर आहे त्या ब्रह्मावर्ताचा पेन्शनरमध्ये, बाजीरावानं भल्या भल्यांना गंडवलं, महाराष्ट्र.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like subscribe करा. धन्यवाद.